नमस्कार, Mumbai Outlook तुमचं स्वागत आहे. आज अखेर म्हणजे 20 तारखेला जी काही निवडणूक होती त्याची जी काही धामधूम सुरू होती आणि ती अखेर आता त्या प्रचाराच्या तोफा थंडावल्याच होत्या, त्यानंतर मतदानाची तोफ देखील थंडावली आणि एक प्रकारे राज्यामध्ये आता पुढच्या 2 दिवसांनंतर पुन्हा एकदा धामधूम सुरू होणार आहे. पण आज संपूर्ण दिवसभरामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या, काल रात्रीपासूनच खरं म्हणायला गेलं तर घडामोडी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू होत्या. काही विचित्र प्रकार, काही वेगळे प्रकार देखील राज्यामध्ये घडले आणि त्या दिवसभरामध्ये काय काय घडलं याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या बुलेटिनच्या माध्यमातून घेणार आहोत. तर पहिल्या घटनेकडे जाऊया की अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या प्रचार तोफांनंतर आज सकाळपासून राज्यात मतदानाची प्रक्रिया सगळीकडे सुरू होती आणि 288 मतदारसंघात 4136 उमेदवारांचे भवितव्य आज मतदारांनी मतपेटीत बंद केले. म्हणजे सकाळी एकूण 7 वाजल्यापासूनच मतदानाला सुरुवात झाली आणि सुरुवातीपासूनच टक्केवारीमध्ये कुठेतरी चढ उतार हा सुरूच होता. दुसरीकडे बारामतीतील बालक मंदिरातील मतदान केंद्रामध्ये अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून दमदाटी व धमकी दिली जात असल्याचा आरोप शर्मिला पवार यांनी केला होता. तर या मतदारसंघामध्ये मतदारांना घड्याळाचे शिक्के असलेला स्लिप वाटण्यात येत असल्याचा प्रकार त्यांनी समोर आणला आणि यानंतर त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून देखील जनमानसांमध्ये आणि मीडियामध्ये तो समोर आणला होता.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला. ते म्हणाले की शक्तिशाली महाराष्ट्रासाठी महायुतीचा प्रयत्न आहे आणि येणारं सरकार हे महायुतीचंच आणि बहुमताचं सरकार असेल, असा दावा देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज दुपारी आपली पत्नी आणि दोन्ही मुले आणि सुनांसह मतदानाचा हक्क बजावला. त्यावेळी त्यांनी निलेश आणि नितेश हे दोघेही मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा त्यांनी दावा देखील केला आणि ज्यांना मी घडवलं, ज्यांना मी घरी जेवायला बोलवलं तेच आता इथे माझ्या विरोधात उभे आहेत अशी देखील टीका त्यांनी त्यावेळी केली.
शर्मिला पवारांनी आरोप केल्यानंतर अजित पवारांनी मतदान केंद्राची देखील पाहणी केली. त्यानंतर शर्मिला पवार यांनी केलेले आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ते फेटाळले आणि असं म्हटलं की शर्मिला पवारांचे आरोप हे धादांत खोटे असं म्हणत त्यांनी त्यांची प्रतिक्रिया माध्यमांसमोर व्यक्त केली. नांदगाव विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार समीर भुजबळ आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे यांच्या गटात जोरदार राडा झाल्याचे पाहायला मिळाले. भुजबळ आणि सुहास कांदे समर्थक आमने सामने येत शाब्दिक चकमकी त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. तर आज तुझा मर्डर फिक्स आहे असं म्हणत सुहास कांदे यांनी समीर भुजबळांना थेट जीवे मारण्याची धमकी दिल्याने तेथील वातावरण चांगलंच तापलेलं दिसलं.
वरळीमध्ये मनसेने महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला अशा प्रकारचं खोटं पत्रक हे वरळीमध्ये वाटप असल्याचं शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाला मनसे कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणावर वरळी शिंदे गटाला कोणताही पाठिंबा दिलेला नाही हा मेसेज खोटा असल्याचं देखील मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जाहीर केलं. मतदानाच्या गदारोळात माजी IPS अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांनी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि maharashtra काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांच्यावर टीका टिप्पणी करत त्यांच्यावर क्रिप्टो करन्सी घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप केला होता. त्यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी हे आरोप खोटे असल्याचं सिद्ध केलं. त्याचबरोबर त्यांनी भाजपवर मानहानीचा खटला दाखल करणार असल्याचं देखील म्हटलंय.
निवडणुकीच्या दिवशी सोलापुरात काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिलाय. काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिल्याने दक्षिण सोलापुरात महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. ठाकरे गटाचे कोपरी पाचपाखाडीचे उमेदवार केदार दिघेंवर गुन्हा दाखल झालाय. केदार दिघेंवर दारू आणि पैसे वाटप केल्याचा आरोप करण्यात येतोय. केदार दिघे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात निवडणुकीला उभे असून त्यांच्या विरोधात शिंदे गटाच्या वर्षा भोसले यांच्या तक्रारीनंतर दिघेंवर हा गुन्हा दाखल करण्यात येतोय. एकीकडे लोकशाहीचा जल्लोष साजरा होत असताना दुसरीकडे परळी विधानसभा मतदारसंघामध्ये बोगस मतदान होत असल्याची तक्रार शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी केली होती. राष्ट्रवादीचे नेते माधव जाधव यांना परळीमध्ये मारहाण झाल्यानंतर त्याचे पडसाद परळी विधानसभा मतदारसंघातील घाटनांदूर या ठिकाणी उमटले.
नांदगाव मतदारसंघातील साकोऱ्यातील मतदारांना पैसे वाटप करणारी गाडी आल्याची माहिती अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे यांच्या समर्थकांना मिळाली. गाडी अडवल्यानंतर ड्रायव्हर गाडी सोडून फरार झाला आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनी हातात नोटा दाखवल्या. एका उत्साही कार्यकर्त्यांनी गाडीच्या टपावर उभं राहत त्या नोटा फाडल्या. या संपूर्ण प्रकरणानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि गाडी आणि हे पैसे कोणाचे आहेत याबाबत आता त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. आज बॉलिवूड क्षेत्रातील कलाकारांनी मतदान प्रक्रिया पूर्ण केली. बॉलिवूड अभिनेता जॉन अब्राहम, अभिनेते सैफ अली खान आणि त्यांची पत्नी करीना कपूर खान, अभिनेत्री माधुरी दीक्षित यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आणि त्याचबरोबर फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा यांनी देखील मतदान केले. त्याशिवाय मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांनी देखील सपत्नीक मतदान पार पडले.
आज संपूर्ण maharashtraत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सर्वच दिग्गज मंडळी मतदान केंद्रावर पोहोचले होते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्यावेळी मतदान केले. तर राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अभिनेते रितेश देशमुख यांनी पत्नी जेनेलिया देशमुख यांच्यासह लातूर मतदारसंघात मतदान केले. तर मविआचं सरकार येणार असं भाकीत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलंय.
मतदान प्रक्रिया केल्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी लालबाग आणि गिरगाव मधील शिवसेनेच्या शाखेला भेट दिल्या आणि दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विक्रोळीतील शिवसेना शाखेला भेट दिली होती.
तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील मतदान केंद्रात जाऊन मतदान केले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते नितेश कराळे मास्तरांना मारहाण झाल्याची घटना उघडकीस आली. कराळे मास्तरांच्या मांडवा या गावात त्यांना मारहाण करण्यात आली. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप कराळे मास्तरांनी केला. या प्रकरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय. मारहाण झाल्यानंतर कराळे मास्तरांनी वर्ध्यातील सावंगी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आणि या प्रकरणानंतर गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं देखील पाहायला मिळालं.
ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्याकडून संजय शिरसाट यांचा आणखीन एक व्हिडिओ ट्विट करण्यात आला असून संजय शिरसाट यांनी अपशब्द वापरल्याचं त्यामध्ये दिसून येत आहे. हा संपूर्ण प्रकार छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघात झाल्याचं समोर आलं आहे. सर्वच दिग्गजांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मंत्री गिरीश महाजन यांनी मतदान केल्यानंतर महायुतीचंच सरकार येणार असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर दुसरीकडे विजय हा महायुतीचाच असा दावा देखील हेमंत पाटील यांनी केलाय.
राज्यात संपूर्ण मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडावी यासाठी निवडणूक आयोग आणि पोलीस यंत्रणा सज्ज झाली होती. मात्र त्यातच काही ठिकाणी मतदान प्रक्रियेला ग्रहण लागल्याचं दिसून आलं. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात बूथ क्रमांक 292 या ठिकाणी असलेले ईव्हीएम मशीन हे बंद पडले. तर दुसरीकडे नाशिकमध्ये देखील तशीच काहीशी घटना समोर आली. नाशिकमधील पंचवटी परिसरातील मतदान केंद्रावरील 189 बूथवर तांत्रिक बिघाड झाला होता. जळगावच्या जामनेर येथील न्यू इंग्लिश स्कूल मधील देखील मतदान केंद्रावर ईव्हीएम हे सुरू होत नसल्याने अनेकांचा गोंधळ उडाला होता.
संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचा गडबड गोंधळ या सगळ्यामध्ये विधानसभा 2024 ही निवडणूक पार पडली आहे. आता येत्या 23 तारखेला म्हणजे 2च दिवसानंतर याचे निकाल आपल्या समोर येतीलच. पण या सगळ्या गदारोळामध्ये कुठे अनुचित प्रकार घडले, कुठे गैरप्रकार घडले, हे सगळं होत असताना तुम्ही एक चांगल्या प्रकारे एक लोकशाहीचा स्तंभ म्हणून ज्या सगळ्या गोष्टींना सामोरे गेलं त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि ह्या अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळी माहिती आणि 23 तारखेला कोणाचं सरकार येणार, कुठे काय आणखी घडणार आहेत ह्या येत्या पुढच्या 2-4 दिवसामध्ये, या सगळ्यांवरती अपडेट राहण्यासाठी मुंबई आउटलुकला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.